रामकृष्ण हरी. मोकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. सज्जनो, आजचा व्हिडिओ आपला आई आणि दाई या विषयावर आहे. शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवा. सुभाषितकार असं म्हणतात, शतेषु जायते शूरः, शूरः पुरुषः शतेषु जायते. शेकड्यातून एखादाच पुरुष शूर निर्माण होतो. सहस्रेषु च पंडितः, हजारातून एखादा पंडित निर्माण होतो. आणि वक्ता दशसहस्रेषु, 10,000तून एखादाच वक्ता चांगलं वक्तृत्व असणारा निर्माण होतो. दाता भवती वानवा, परंतु दात्यांची मात्र वानवा असते. म्हणजे दाता हा दुर्मिळ असतो. सगळे आपापल्या स्वार्थाने लिडबिडलेले असतात, आपल्या स्वार्थाशी जाम चिकटलेले असतात. त्यामुळे दुसऱ्याला काही द्यावं असं वाटणं फार फार दुर्मिळ गोष्ट आहे. तर असा जो दाता वानवा असणारा अशा एका दातृत्वाची कथा आज आपणाला सांगणार आहे. आणि ती कथा आहे आई आणि दाई. <clears throat> Bengal प्रांतामध्ये दरभंगा शहरातील गोष्ट आहे. मिश्र घराण्यातली ही गोष्ट आहे. आडनाव मिश्र. एका सुजान मातेच्या पोटी एक पुत्ररत्न जन्मास आले. त्याचे नाव सौ मिश्राबाईने शंकर असे ठेवले. तेव्हा तिला इतर बरेचसे कामं असल्यामुळे तिने एक सुजानबाई, सुसंस्कारित, सुशील बाई त्या मुलाच्या देखरेख करण्यासाठी ठेवली. तिला दाई असं म्हणतात. म्हणजे आई आणि दाई या संदर्भातला आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तेव्हा त्या बाईला नोकर म्हणून, काम मोलकरीण म्हणून त्या मिश्राबाईने त्या दाईला आपला मुलगा सांभाळण्यासाठी ठेवलं आणि झालं.
त्या बाईला जेव्हा कामाला ठेवलं तेव्हा त्या मुलाच्या आईने, म्हणजे त्या मुलाचं नाव शंकर असं ठेवलं होतं, तर ते शंकरला तो लालन पालन करायचं, सांभाळायचं, संस्कार करायचे, तुझ्या देखरेखीखाली त्याला वाढवायचं असं त्या बाईला सांगितलं. त्या बाईची मुलाखत घेतली, परिचय असल्यामुळे तिचा अत्यंत विश्वास त्या बाईवर होता. आणि त्या शंकरला सांभाळण्याच्या बदल्यामध्ये तुला मी जगण्या इतकं मदत करील, पण तुला पगार देणार नाही. हा मुलगा मोठा झाल्यावर त्याची जी पहिली कमाई असेल तर त्या पहिली कमाई जशीच्या तशी तुला सप्रेम भेट म्हणून देईल, असं मिश्राबाईने त्या दाईला सांगितलं. झालं. पुढे तो मुलगा मोठा होत होत गेला. दाई पण विद्वान होती, सुशील होती, सुसंस्कारित होती. त्या बाईने म्हणजे त्या दाईने त्या मुलावर इतके उत्तम संस्कार केले आणि तो घराण्यात मुळात Sanskrit प्रेमी होता. आणि मग तो मुलगा जेव्हा मोठा झाला तर तो महान पंडित झाला. शंकर मिश्र पंडित झाला. इतकं पांडित्य त्याचं गाजलं त्या बंगाल प्रांतामध्ये, तर तिथला जो राजा होता त्याच्याही कानावर गोष्ट गेली. मग त्याने दूत पाठवून त्या मिश्राला बोलून घेतलं, म्हणजे शंकर मिश्राला, तो आता मुलगा मोठा झाला होता. आणि दरबारामध्ये त्याला आपलं पांडित्याचं प्रदर्शन करायला सांगितलं. तेव्हा त्या शंकरने असं काही पांडित्य गाजवलं त्या दरबारामध्ये, इतकं उत्तम सादरीकरण ते ऐकल्यानंतर तो राजा प्रसन्न झाला. आणि राजाने आपला जो कंठा होता मोत्याचा हार, त्या मोत्याचा हार त्या मुलाला उपहार म्हणून दिला, बक्षीस म्हणून दिला. बक्षीस म्हणून दिल्यानंतर आई आणि दाई त्या कार्यक्रमाला हजरच होत्या. त्यांना इतका आनंद झाला जणू स्वर्ग खाली उतरले. आणि त्या आनंदाचे आसरू घळघळ घळघळ त्या दाईच्या आणि आईच्या डोळ्यातून वाहू लागले. छाती भरून आली त्यांची. हां, बस आपल्या कामाचं, आपल्या सेवेचं, आपल्या मुलाचं सार्थक झालं असं त्या दोन्ही स्त्रियांना वाटलं. आणि मग झालं, समारंभ संपला, आभार प्रदर्शन झालं. आणि ते जेव्हा घरी आले तेव्हा त्या शंकरने तो जो कंठा मिळाला होता, रत्नहार जो मिळाला होता, तो रत्नहार आईच्या चरणावर ठेवला, नमस्कार केला. मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथिदेवो भव, आचार्य देवो भव. आपली ही भारतीय संस्कृती आहे. या चार देवता फार मोठ्या आहेत. अन्नमातुः परं दैवतम, आईसारखं जगात दुसरं दैवत नाही. म्हणून त्याने त्या आईच्या चरणावर तो कंठा ठेवला, रत्नहार. हा हा हा. मग त्या आईला पुन्हा हृदय भरून आलं आणि तिने मग ती लहानपणीची गोष्ट त्या शंकरला सांगितली की बाबा रे, तुझं हे लालन पालन केलंय ना, जिने जिने तुझ्यावर संस्कार केलेत, ही जी दाई आहे ना, तर हिला तुझा सांभाळ करण्यासाठी मी जेव्हा ठेवलं तेव्हा हिला मी वचन दिलं आहे, शब्द दिला आहे की याचा पहिलं जे काय त्याला बक्षीस असेल, पहिली कमाई असेल ना, तर तुला ती मी बक्षीस म्हणून देईल. तेव्हा हा कंठा माझ्या शब्दाप्रमाणे मी या दाईला देत आहे. त्याने सांगितलं हरकत नाही. हा मातृआज्ञा म्हणून त्याने शिरसाबंद्य मानली आणि त्या मिश्राबाईने त्या दाईला, म्हणजे आईने दाईला तो कंठा सप्रेम भेट दिला. बोलल्याप्रमाणे बघा किती दातृत्व, किती मोठेपणा मनाचा आहे, किती शब्दाला पूर्वी लोक जागायचे. लहानपणी शब्द दिलेला तो आता महान पंडित झाला, Sanskrit पंडित. आणि एवढा मोठा झाल्यानंतर बक्षीस मिळेपर्यंत हिने पगार मागितला नाही. जगण्यापुरतं जे काय असेल ते तिने कबूल केलं होतं त्याप्रमाणे. पण मुलाला असं काय तिने वाढवलं की तो रत्नहार जो होता, कंठा जो होता, तो तिच्या कंठामध्ये घातला, बक्षीस दिला. तिला आनंद झाला. तिने दुसऱ्या दिवशी बाजारात जाऊन त्या रत्नहाराची किंमत विचारली सोनारांना. लाखो रुपयाची ती किंमत होती, काही लाख रुपयाची. मग ती म्हणली, एवढ्या किमतीची बक्षीस मला जड जड वाटतंय, हे आपल्याला आपल्या कामापेक्षा जास्त मोबदला वाटतोय. म्हणून तिने दुसऱ्या दिवशी जेव्हा ती गेली तेव्हा तिने सांगितलं, माईसाहेब, हे मला बक्षीस नको, हे जरा जास्तच वाटतंय, अहो लाखो रुपयाचं कंठा आहे हा. तर ती म्हणले, नाही, मी तुला शब्द दिलेला आहे, मी शब्दाची पक्की आहे, तेव्हा हा कंठा तुझा आहे आणि माझ्या शब्दातून तुम्हाला मोकळं कर, मी कंठा परत घेणार नाही. ती म्हणली, मी पण घेणार नाही. मग काय करायचं ते तुम्ही ठरवा म्हणले, तुम्ही सुजान आहात आणि मलाही तुमचा सुजानपणा सांगितल्यावर कळेल. मग त्या दोघींनी ठरवलं, म्हणले असं काय आपण करू, या कंठ्याचं कंठा विकू आणि असं काय एखादी गोष्ट यातून कृती करू की ज्याच्यामुळे समाजाला याचा उपयोग होईल. आणि मग काय हो, <laughs> त्यांनी त्या बंगाल प्रांतात जो दरभंगा शहर होतं ना, त्या दरभंगा शहरामध्ये मोठं एक सरोवर बांधलं, म्हणजे तलाव बांधला आणि त्या तलावाला नाव दिलं आणि आजही दाईचा तलाव म्हणून तो प्रसिद्ध आहे. हजारो लाखो लाखो लोक तिथले पाणी पितात, तृप्त होतात आणि तहान संपल्यानंतर आशीर्वाद देतात. जसं अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या 5 मूलभूत गरजा पूर्वी होत्या. आता आणखीन एक गरज खरं म्हणजे वाढवायला पाहिजे आणि ती म्हणजे अन्न, पाणी. पाणी ह्या 5 गरजामध्ये पूर्वी कुठे यादीत नव्हतं, पण पाणी जीवनम न जीवनम विना, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. तेव्हा आता जे उपवास करतायत, आमरण उपोषण करतायत, ते पाण्यावर कित्येक दिवस जगतात. अन्नाने बरेच दिवस, अन्न जर त्यागलं तर मनुष्य बरेच दिवस जगू शकतो, पण पाणी त्यागलं तर लगेच 5-7 दिवसामध्ये त्या माणसाला संपावं लागेल. म्हणजे पाणी जीवनम, पाण्याला जीवन असं म्हटलेलं आहे. तर कशी देणगी द्यावी आणि काय दान करावं हे सुद्धा सुजान बाया त्या दोघींना, त्या आईला आणि दाईला कळलेलं होतं. त्याने ठरवलं की आपण असं काय दान करू की तृषाक्रांतांची तहान हरण झाली पाहिजे, पाण्याची सोय हे जीवन आहे असं समजून त्यांनी असं एक मोठं, आणि म्हणून दाईचा तलाव असा आजही तो प्रसिद्ध आहे. आणि मरावे परिकीर्ती रूपी उरावे असं काहीतरी करा की जे समाजाचा उपयोगाचं आहे. आणि म्हणून भगवद्गीतेने सांगितलं आहे राजसदान, तामसदान, सात्विक दान. जरा वाचा ते सात्विक दान फक्त वाचा. आणि आपण जे दानं करतो ना, खरंच आपण पात्र पाहून दान करतो का? त्या याचकाला किंवा समाजाला त्याचा काही चांगला उपयोग होईल का? जीवनाशी त्याच्या निगडीत असेल का? असं करून मग दान करा आणि तुमची कीर्ती, तुमचं नाव त्यामध्ये राहील, पुण्य तर होईलच होईल. म्हणून धन्य ती आई आणि धन्य ते दाई. तुकाराम महाराज म्हणतात पोटे भारवाहे धन्य तो शंकर. शंकर शेठ शिष्यवृत्ती एक आहे बा Sanskrit मध्ये, कदाचित या शंकर शेठच्या नावाने ती शिष्यवृत्ती असावी. असे एक महान ते पंडित होते शंकर मिश्र म्हणून. तेव्हा असे धन्य ते धन्य ती आई पोटे भारवाहे त्याचे सर्वस्व ही साहे. पोटे भारवाहे ऐसे कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. आई तर लाभाशिवाय प्रीती करतेच, पोटी भार वाहतेच, पण दाईने सुद्धा बिन पगारी त्याच्यावर संस्कार केले.
आणि एक महान पंडित आपल्या भारताला दिला. आणि नुसता भारताला पंडित दिला नाही, त्याचं जे पहिलं त्याची जी कमाई आहे ती पहिली कमाई अशी काय चांगल्या ठिकाणी त्यांनी खर्च केली की तो दाईचा तलाव म्हणून आजही लोक तिथे पाणी पितात आणि आपली तहान भागवतात. असं काहीतरी करा आणि ते करण्यामध्ये दान पुण्य तर होईलच, पण कीर्ती पण राहील, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.